नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल उडीद डाळ रेसिपी बनवणार आहे. अगदी ढाबा स्टाईल तडका देऊन ही रेसिपी बनवणार आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. इथे आपण ढाबा स्टाईल उडीद डाळ बनवण्यासाठी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. याच्यावरची पांढरी पावडर निघून जाऊपर्यंत ही उडीद डाळ आपण धुवून घेतलेली आहे. ढाबा स्टाईल उडीद डाळ बनवण्यासाठी इथे आपण 10 ते 12 मिरे घेतलेले आहेत, 4 ते 5 लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि एक इलायची घेतलेली आहे. याची आपण छान अशी बारीक पावडर करून घेऊया. ढाबा स्टाईल उडीद डाळ बनवतोय तर या मसाल्यामुळेच आपल्या उडीद डाळीला जबरदस्त अशी टेस्ट येते आणि चव अगदी अप्रतिम अशी बनते. इथे आपली पावडर बारीक करून झालेली आहे. आता आपण उडीद डाळीला फोडणी द्यायला घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1.5 ते 2 इंच आले ठेचून घेतलेले आहेत. हे आपण तेलामध्ये घालून छान असे फ्राय करून घेऊया. त्याचप्रमाणे आपण इथे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले जे खडे मसाले होते तेही घालून घेऊया. एक तमालपत्र घातलेलं आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, अर्धा चमचा लहान अर्धा चमचा हळद आणि कढीपत्त्याची पानं घातलेले आहेत. गरम मसाला घालून हे मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेऊया. टोमॅटोची तुम्ही प्युरी करूनही घालू शकता. इथे मी टोमॅटो बारीक कट करून घातलेले आहेत. टोमॅटो आणि हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण उडीद डाळ घालूया. त्याचप्रमाणे चवीपुरते मीठ घालूया आणि हे परत एकदा डाळीमध्ये मसाले छान असे मिक्स करून घेऊया. तुम्ही उडीद डाळ आणखीन चविष्ट बनण्यासाठी ही उडीद डाळ आपण तेलामध्ये छान अशी वाफवून घेणार आहे. साधारण 1 ते 2 मिनिटं आपण मंद गॅसवर ही उडीद डाळ वाफवून घेतली. यामध्ये अर्धा चमचा हिंग घातलेले आहेत. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. इथे मी 2 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. परत एकदा ही उडीद डाळ आपण छान अशी मिक्स करून घेऊया आणि छान अशी शिजेपर्यंत 10 ते 15 मिनिटं मंद गॅसवर शिजवून घेऊया. झाकण लावून 10 ते 15 मिनिटं डाळ शिजवून घेतली. आता इथे आपण डाळ थोडीशी हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता डाळ छान अशी दरदरीत अशी शिजलेली आहे डाळ. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. उडीद डाळ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. अगदी ही उडीद डाळ तुम्ही म्हणाल तर अगदी पोषक पॅकेज आहे आपल्या शरीरासाठी. बद्धकोष्ठता, दमा, अर्धांगवायू समस्या ज्यांना आहे त्यांनी उडीद डाळ जरूर खावी. थंड वातावरणामध्ये उडीद डाळीचे सेवन केले तरीही उडीद डाळ आपल्या शरीराला गरम ठेवते. ढाबा स्टाईल तडका देण्यासाठी इथे आपण तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहे. जिरे घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घेतलेला आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि सुकी मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर इथे आपण अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. ते घालून छान असं मिक्स करून घेतलं. हा तडका आपण डाळीवर घालून घेऊया. इथे बाउलमध्ये आपण शिजवलेली डाळ काढून घेतलेली आहे. आता याच्यावर आपण हा तडका घालून घेतलेला आहे. उडीद डाळीला जबरदस्त असा ढाबा स्टाईल तडका देऊन घेतलेला आहे. खूप छान असा वास येत आहे उडीद डाळीचा आणि अगदी टेस्टीही बनलेली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी इथे आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ढाबा स्टाईल उडीद डाळ घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.